गणगणगणात बोते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया खमंग ढोकळा आणि खजुराची स्पेशल चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य मी दाखवलं आहे, त्या प्रमाणामध्येच तुम्ही साहित्य घ्या. योग्य प्रमाणात साहित्य घेऊन जर केलं तर तुमचा ढोकळा कधीही चुकणार नाही, एकदम परफेक्ट येईल. तर हे पहा, पाव किलो हिरा बेसन घ्यायचं आहे. माझ्याकडे साधंच बेसन होतं, हिरा बेसन नव्हतं म्हणून मी साधं बेसन घेतलं आहे. आणि पोहे खायचा चमचा, एक चमचाभर खाण्याचा सोडा घ्यायचा आहे, एक चमचा लिंबू सत्व घ्यायचा आहे आणि स्वादानुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, चार ते पाच हिरव्या मिरच्या ह्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत फोडणीसाठी. चला तर आपण सुरुवात करूया ढोकळा करायला. तर प्रथम मी काय करते, हे बेसन काढून घेतलं, एकसारखं केलं आहे. आता लिंबू सत्व घालून घेते त्याच्यामध्ये आणि मीठ घालून घेते. खाण्याचा सोडा सगळ्यात शेवटी घालायचा आहे, आत्ताच घालायचा नाही. हे पहा, आता हे सगळं मी कालवून घेते आहे आणि हळूहळू पाणी टाकून थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ कालवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं का घ्यायचं आहे, कारण एकदम पाणी टाकलं तर याच्या गुठळ्या होऊ शकतात. आणि एकीकडे मी आता ढोकळा उकडण्यासाठी म्हणून हे पाणी टाकून गॅस चालू करून देत आहे. हे पहा, अशी कन्सिस्टन्सी तुमच्या ढोकळ्याच्या पिठाची झाली पाहिजे. मी अजूनही याच्यामध्ये सोडा घातलेला नाहीये. आता प्रथम आपण काय करूया, पुढची तयारी म्हणजे प्लेट ज्या ताटामध्ये आपण ढोकळ्याचं पीठ घालून शिजवणार आहोत त्याला आधी तेल करून घ्या, तेल लावून घ्यायचं, ग्रीसिंग करून घ्यायचं. आता ही सगळी तयारी पूर्ण झाल्यानंतर पाहायचं की पाण्याला आधी उकळी आलेली आहे का. पाण्याला उकळी आल्यानंतरच मग याच्यामध्ये सोडा घालायचा आहे आपण. हे पहा, पाण्याला आता उकळी आली आहे. आता मी याच्यामध्ये सोडा घालते आणि भर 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 असं छान फेटून घेते. आता याचा कलरसुद्धा चेंज होईल आणि हे पहा, फ्लफी होत जाईल पीठ हे. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडं दोन ते तीन चमचे पाणी घालू शकता आणि मग पुन्हा एकसारखं फेटून घ्यायचं आहे. आता हे पहा, पीठ मी या ताटांमध्ये ओतून घेत आहे. तेल लावलेलं आहे याला आधी आपण त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि आता उकडायला ठेवायचं आहे. हे पहा, ही प्लेट मी एक उकडायला ठेवत आहे. आता दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा मी काढून घेते आहे आणि ती पण प्लेट ठेवत आहे. म्हणजे एक साथ दोन प्लेट माझ्या होतील ढोकळ्यांच्या. आणि हे बरोबर वीस मिनिटं ठेवायचं आहे, झाकण उघडायचं नाही आधीमध्ये. आता खजुराची चटणी करूया. त्यासाठी मी एक वाटी खजूर घेतला आहे. आठळ्या काढून गरम पाण्यात उकळत्या एक तासभर भिजत ठेवले होते. आता ही चिंच पण पाच मिनिटं भिजत ठेवली आहे. एक चमचा धने, दोन चमचे गूळ, पाव चमचा जिरे, एक चमचा लाल तिखट आणि स्वादानुसार मीठ. तिखट जर कमी हवं असेल तर तुम्ही कमी टाकू शकता. आता आपण गॅस लावून घेऊया आणि त्याच्यावर धने आणि जिरे थोडेसे गरम करून घेऊया.
थोडे असे कडकडीत झाले म्हणजे त्याची पावडर होईल व्यवस्थित, बारीक फाईन पावडर झाली पाहिजे. हे पहा, असे छान भाजून घ्यायचे आहेत. Swadgatha या माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता मी हे छोट्या खलबत्त्यामध्ये टाकून बारीक करून घेत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरवरही करू शकता. ही अशी फाईन पावडर झाली पाहिजे. हे पहा अशी. आता हे खजूर आहेत सगळे मऊ झाले आहेत उकळत्या पाण्यात टाकल्यामुळे. हे असे चाळणीमधनं मी गाळून घेत आहे. असे छान गाळून घ्यायचे आहे म्हणजे छान मऊसूत त्याचे थिक असं पाणी मिळेल आपल्याला. चिंच पण घेत आहे, ती पण मऊ झाली आहे. हाताने अशी चांगली कुस्करून घ्यायची आहे आणि ती गाळून घ्यायची. आता दोन चमचे गूळ आहे तो घेतला आहे मी. तुम्हाला जर आणखी जास्त गोड हवी असेल तर जास्त गूळ टाकू शकता. थोडीशी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि स्वादानुसार मीठ टाकलं आहे. आता हे सगळं ढवळून घ्यायचं आहे आणि आता आपण जी फाईन पावडर केली होती धण्या जिऱ्याची ती पण टाकायची आहे. हे सगळं टाकून झाल्यावर एक मिक्स करून घ्यायचं आहे एकसारखं. आणि आता हे मी गॅसवर ठेवत आहे. गॅसवर ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, हे शिजल्यानंतर थोडंसं घट्ट असं द्रावण तयार होईल. हे पहा, आता इकडे ढोकळा पण शिजला आहे. मी बरोबर वीस मिनिटांनी काढला आहे आणि त्याच्यामध्ये चमचा बुडवून पाहिला आहे. चमच्याला पीठ चिकटून येत नाहीये, म्हणजे तो चांगला शिजला गेला आहे. आता आपण याच्या वड्या कापून घेऊया सुरीने आणि मग फोडणी टाकूया. म्हणजे वरून फोडणी करून टाकली तर ती ढोकळ्याच्या आतपर्यंत जाईल. हे पहा, आता ही फोडणीची तयारी करते. त्यासाठी दोन चमचे तेल घेतलं आहे मी. पहिल्यांदा एक चमचा मोहरी टाकते, त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकली आहे बारीक चिरलेली. आता ती छान परतून घेते. त्यात थोडंसं हिंग पण टाकलं तरी चालेल. अशी छान तडतडली की ही फोडणी ढोकळ्याच्या, आपण जो कट केलेला ढोकळा आहे त्याच्यावरनं ओतून द्यायची आहे. पहा, आणि हे वड्या कापल्यामुळे ते आतपर्यंत जाते फोडणी. थोडंसं याच्यात दोन चमचे पाणी पण टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, मिरचीचा तिखटपणा आणि जी चव आहे ती ढोकळ्याच्या आतपर्यंत जाईल. हा पहा, आता वरून मी कोथिंबीर लावली आहे. कसा मस्त झाला आहे पहा ढोकळा. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करा माझ्या Swadgatha चॅनेलला. आता पुन्हा भेटूया आपण नवीन रेसिपीसह पुढील व्हिडिओमध्ये. Bye, thank you.